दुसऱ्या दिवशी सकाळी ते पुण्याला जायला निघाले, त्यांच्या आयुष्याची नवीन सुरुवात करायला. राधा पण अनंतसोबत हॉस्पिटलला जात होती. दोघं पण खूप हॅपी होते त्यांच्या आयुष्यात. तोच एक महामारी आली, कोरोना. या वेळेला दोघं पण खूप बिझी राहायचे. दोघांसाठी अजिबात वेळ नव्हता. कोरोनाचे खूप पेशंट यायचे. कुणाला बेड मिळायचा तर कुणाला नाही. राधाने वेगळे हॉस्पिटल जॉईन केले होते. खूप मन लावून पेशंटला हँडल करायची. अनंतला त्याच्यापेक्षा तिची जास्त काळजी राहायची. कारण तो वेगळ्या हॉस्पिटलमध्ये तर ती वेगळ्या हॉस्पिटलमध्ये होती. अनंत कितीही बिझी असला तरी तिला 10-15 मिनिटांनी एक मेसेज करायचा. राधा पण त्याला रिप्लाय करायची. आज राधाच्या हॉस्पिटलमध्ये अचानक मीटिंग असते. सगळे डॉक्टर्सना मीटिंगचे नोटिफिकेशन जाते. तसे सगळे डॉक्टर्स हॉलमध्ये येऊन बसतात. कारण आज हॉस्पिटलचे ओनर राजेश मुळीक आले होते. कारण आजपासून त्यांचा मुलगा साहिल मुळीक हे हॉस्पिटल पाहणार होता. ते नाव घेतात, welcome doctor Sahil Mulik, आणि त्यांची एंट्री होते. साहिल दिसायला खूप हँडसम, डॅशिंग पर्सनॅलिटी. त्याला बघून बऱ्याच मुली फ्लॅट झाल्या. त्याने येऊन सगळ्यांना हॅलो केलं. पण एवढ्या हॉलमध्ये त्याचं लक्ष कुणाकडे गेलं आणि त्याने स्माईल केली आणि तो माहिती देऊ लागला. राधा पण त्याला काही प्रश्न विचारत होती. राजेश मुळीकला तिचा राग येत होता, पण ते साहिलसाठी शांत होते. मीटिंग संपली आणि ते जाऊ लागले. साहिल मात्र राधाकडे पाहत होता. साहिल हसत मनात म्हणाला, किती सुंदर आहे ही, हिला पटवण्यासाठी काहीतरी करावं लागेल. राधाची शिफ्ट संपली आणि ती घरी जायला निघाली. तोच साहिल तिच्यासमोर कार घेऊन आला आणि तिला आवाज दिला, राधा मी पण घरी जातोय, चल मी सोडतो तुला. राधा त्याला thank you म्हणते आणि सांगते, मी जाईल माझी माझी, आणि ती कॅब बुक करून निघून गेली. काही वेळाने घरी पोहोचली. फ्रेश होऊन सोफ्यावर आडवी झाली. कधी तिचा डोळा लागला तिला पण कळले नाही. अनंत अजून पण आला नव्हता. अनंत 9 वाजेला घरी येतो. राधा अजून पण झोपलेली होती. अनंत काही आवाज न करता रूममध्ये जातो आणि फ्रेश होतो. काही वेळाने खाली येतो आणि किचनमध्ये खिचडीचा कुकर लावतो आणि दोघांसाठी मस्त आल्याचा चहा ठेवतो. शिट्टीच्या आवाजाने राधाला जाग येते. राधा उठून बसते. अनंत ट्रे घेऊन येतच होता. तिच्याकडे पाहत म्हणतो, जान झाली का झोप? जा फ्रेश हो. राधा पण फ्रेश होण्यासाठी जाते. काही वेळाने येते आणि त्याच्या हातचा चहा पिते. नंतर त्याच्या मांडीवर डोकं ठेवून झोपते. अनंत तिच्या केसांमधून हात फिरवत म्हणतो, जान थकलीस का? हो, आज खूप बिझी होते. बरं चल जेवण करून घेऊ. मी खिचडी बनवली आहे. फोडणीचं तेल बनवायचे आहे, ते बनवतो. आणि तो किचनमध्ये निघून जातो. राधा पण त्याच्या मागे जाते. तो बनवत असतो आणि ती त्याला मागून हग करून उभी असते. अनंत तिला समोरून घेतो आणि तिला किस करतो. त्या नादात जिरं आणि मोहरी जळून काळी झाली होती. वास आल्यावर ते बाजूला होतात. अनंतला हसू येतं. तो तिच्या गालावर हात फिरवत म्हणतो, जान यासाठी लोक बेडरूममध्ये रोमांस करतात, म्हणजे असलं काही होत नाही. बरं चल तू कुकर घेऊन जा, बाकी मी आणतो. ते दोघं मस्त जेवण करतात आणि सगळं आवरून बेडरूममध्ये जातात. थकल्यामुळे लवकरच झोपून जातात.
असेच दिवस जात असतात. इकडे साहिल राधाला पटवण्यासाठी एक न एक आयडिया करत असतो, पण राधा त्याच्या हाताला अजून पण आलेली नसते. अनंत त्याच्या कामात बिझी असतो. तोच तिथे मोहित येतो आणि त्याला एका हॉस्पिटलबद्दल सांगतो. अनंतला पण ते हॉस्पिटल आवडतं आणि तुला तर चांगलंच आहे अनंत, तिथे वहिनी पण आहेत. अनंत स्माईल करतो आणि मोहितला म्हणतो, कळव त्या हॉस्पिटलला कॉल करून, आपण जातोय तिथे त्यांच्या ओनरला भेटायला. मोहितला पण आनंद होतो. तो अनंतला म्हणतो, ये हुई ना बात, आणि तो फोन करायला निघून जातो. इकडे राधाची तब्येत डाऊन होती. तिला घरी जायचं होतं, पण इमर्जन्सी असल्यामुळे तिला घरी जाता येत नव्हतं. तोच त्यांना मीटिंगचं नोटिफिकेशन येतं आणि ते मीटिंग हॉलमध्ये येतात. तोच साहिल येतो आणि सांगतो, हे हॉस्पिटल जे डॉक्टर विकत घेणार आहेत ते डॉक्टर काही वेळात इथे येणार आहेत. काही डॉक्टर्सला टेन्शन येतं, त्यांच्या जॉबवर तर नाही परिणाम होणार ना. राधाला खूप कसं तरी होत असतं. ती कशीतरी मीटिंग अटेंड करते. मीटिंग संपते तशी ती साहिलला विचारते, मी घरी जाऊ का, माझी तब्येत ठीक नाही आहे. साहिल तिला नाही म्हणतो. राधाला वाईट वाटते. ती शांत तिच्या टेबलला जाऊन बसते. तोच पुन्हा नोटिफिकेशन येतं, जे हॉस्पिटल घेणार होते ते आले आहेत. हे पुन्हा सगळे मीटिंग हॉलमध्ये येतात. तोच अनंतची एंट्री होते. राधा तर त्याला बघून शॉक होते, कारण तिला याबद्दल काहीच आयडिया नसते की जे हॉस्पिटल विकत घेणार आहे ते दुसरं तिसरं कोणी नसून अनंत आहे. अनंतला तिच्याकडे बघून हसू येतं, पण तो नॉर्मल होतो. अनंत सगळ्यांशी बोलतो, त्याचे रूल पण सांगतो. तसं सगळ्यांना आनंद होतो. काही वेळाने मीटिंग संपते. साहिल त्याला पूर्ण हॉस्पिटल दाखवत असतो. तोच राधाला चक्कर येते आणि ती खाली पडते. सगळे तिच्याजवळ जातात. साहिल पण काय झालं म्हणून तिथे जातो. अनंत लांब उभा असतो म्हणून त्याला कळत नाही. साहिल राधाला चेक करतो. त्याला विश्वास बसत नाही म्हणून पुन्हा चेक करतो आणि तिला विचारतो, तू प्रेग्नेंट आहेस का? राधा काही बोलत नाही. तोच साहिल अनंतजवळ जातो. अनंत त्याला विचारत असतो, आता कशा आहेत त्या डॉक्टर? साहिल नाराज होत, बघ ना अनंत, आताच्या मुली लग्नाच्या आधी सगळं एन्जॉय करतात आणि अशा प्रेग्नेंट होतात. त्या डॉक्टरकडे बघून वाटत नाही त्या असं काही करतील, पण त्या डॉक्टर राधा लग्नाच्या आधी प्रेग्नेंट आहे. तो साहिलला पुन्हा नाव विचारतो. साहिल त्याला सांगतो, डॉक्टर राधिका जग. तोच अनंत पळत राधाजवळ जातो. साहिलला काही समजत नव्हते म्हणून तो पण अनंतच्या मागे जातो. अनंत राधाशी बोलणार तोच साहिल राधाला म्हणतो, कुणाचं बाळ आहे? अनंत तिला घट्ट मिठी मारतो. दोघांच्या डोळ्यात आनंद अश्रू असतात. अनंत तिला कपाळावर किस करत म्हणतो, जान, आज मी खूप खुश आहे. तू मला जगातील सुंदर गिफ्ट दिलं आहे. Thank you Jaan, thank you. आणि तो तिला मिठी मारतो. बाकी कुणाला काहीच कळत नव्हते. ते डोळे मोठे करून त्या दोघांना पाहत होते. अनंत तर एवढा हॅपी असतो की खूप, त्याला अजून पण विश्वास बसत नव्हता की ते आईबाबा होणार आहेत. राधाला पण त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून छान वाटत होतं. आणि कोणत्याही नवरा बायकोच्या आयुष्यातील सगळ्यात आनंदाचा क्षण म्हणजे ते आईबाबा होणार आहे हे जेव्हा त्यांना समजतो तो असतो. ते एवढे हॅपी असतात की आजूबाजूचं कसलंच भान त्यांना नसतं. तोच साहिलचा फोन वाजतो तसे ते भानावर येतात. राधा तर लाजून त्याला मिठी मारते. आता अनंत काय बोलेल यावर सगळ्यांचं लक्ष असतं आणि तो बोलायला लागतो, तुम्हाला माहिती असल्याप्रमाणे हे हॉस्पिटल जरी मी विकत घेतले असले तरी याचे खरे ओनर डॉक्टर राधिका अनंत जगताप आहे.
हे वाक्य बोलताना तो साहिलकडे रागाने पाहतो. अनंत सगळ्या फॉर्मॅलिटी कंप्लीट करतो. साहिल पण राधाला सॉरी म्हणतो. अनंत तिला घेऊन घरी येतो. आज दोघांनीही एकमेकांना सुंदर गिफ्ट दिलं होतं. त्या क्षणापासून अनंत तिची काळजी घेत असतो. ते दोघं खूप हॅपी असतात. जेवण करून एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. सकाळी अनंत लवकर उठून तिच्यासाठी पंचामृत तयार करतो. काही वेळाने राधा उठते. तिचं आवरून बाहेर येते. अनंत त्याच्या हाताने तिला पंचामृत भरवतो. राधा पण आनंदाने खाते. नंतर तिच्याकडून काही व्यायाम करून घेतो. राधा घरी राहणार नव्हती, ती हॉस्पिटलला जाणार होती. पण तिला जास्त त्रास होणार नाही याची काळजी अनंत घेत होता. कारण कधी मध्येच तिला उलट्या पण होत होत्या. राधा तिचं काम करत असताना एक इमर्जन्सी येते. समोर कोणी नसल्यामुळे तिलाच पाहावं लागतं. राधा पेशंटला वाचवते, पण त्याच्या घरचे उगीचच बडबड करत होते. राधा त्यांना समजावण्याचा प्रयत्न करत असते, पण ते समजून घेत नाही. आता राधा त्यांच्यावर जोरात ओरडायला लागते. त्यांना खरी खोटी काय ते सुनावते. तिचं बोलणं ऐकून त्या पेशंटचे नातेवाईकांना समजतं आपण किती चुकीचे आहोत ते. इकडे हॉस्पिटलमध्ये सगळे राधासाठी टाळ्या वाजवतात, कारण तिची तब्येत ठीक नसताना पण तिने पेशंटला वाचवलं होतं आणि नातेवाईकांना पण चांगलं समजावलं होतं. अनंतला पण तिचा अभिमान वाटत होता. तो तिच्याजवळ जाऊन म्हणतो, ग्रेट जॉब माझ्या बाळाची आई. राधा तर लाजून लाल होते. तिने काही खाल्ले नव्हते. तोच तिला चक्कर येते. ती पडणार तोच अनंत तिला पकडतो आणि डॉक्टरकडे घेऊन जातो. डॉक्टर तिला चेक करतात, सोनोग्राफी करतात. त्यात समजतं बाळाची वाढ नीट होत नाहीये. राधा आणि अनंतला वाईट वाटतं. दोघांचे डोळे भरून येतात. डॉक्टर तिला बेडरेस्ट सांगतात आणि ते दोघं घरी जायला निघतात. अनंत तिला हाताला पकडून चालत होता. शांत होता, काहीच बोलत नाही. घरी येतो, तिला फ्रेश व्हायला मदत करतो आणि उचलून बेडवर झोपवतो. आणि तो तिच्यासाठी खायला बनवतो. त्याने आज तिच्यासाठी गोड खीर बनवली होती. तो त्याच्या हाताने तिला भरवतो आणि तिला झोपायला सांगतो. अनंत उठून जाणार तोच राधा त्याचा हात पकडते आणि त्याच्याकडे पाहत म्हणते, प्लीज मला जवळ घेऊन झोपा ना. अनंत तिला मिठीत घेतो तशी राधा रडायला लागते. सॉरी, मी लक्ष नाही दिलं म्हणून असं झालं. अनंत तिला शांत करतो, पण आता त्याला पण भरून येतं आणि तो रडत म्हणतो, जान मला आपलं बाळ हवंय, पण तू काळजी करू नको, मी तुझी काळजी घेईल. ते तसेच बोलत बोलत झोपून गेले. अनंतने राधासाठी सुट्टी घेतली होती. तो तिची पूर्ण काळजी घेत होता. सकाळी तिच्याकडून प्राणायाम करून घेत होता. त्यानंतर तिला पंचामृत, फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स, तिला जे खायची इच्छा होत असेल ते बनवून देत होता. असाच एक आठवडा निघून जातो आणि ते पुन्हा चेकिंगसाठी जातात. आता बाळ एकदम ठणठणीत असतं. आता दोघांना पण आनंद होतो. पण राधाला घरीच आराम करायला सांगितला होता. दुपारच्या वेळेत राधा वेगवेगळी बुक वाचायची तर कधी गाणे ऐकायची. तिला जे जे आवडायचं ते ते करायची आणि अनंत पण तिच्याकडून करून घ्यायचा. तो तिला रोज एक ॲक्टिव्हिटी द्यायचा. राधा पण मन लावून सगळं करायची. ही आनंदाची गोष्ट अनंत रमा मावशींना कॉल करून सांगतो. राधा पण तिच्या आईबाबांना फोन करून सांगते. दुसऱ्या दिवशी रमा मावशी आणि राधाचे आईबाबा तिला भेटायला जातात. त्या दोघांनी मिळून राधासाठी खूप काय काय वस्तू बनवल्या होत्या खायला.
राधा पण त्याचा आनंद घेत होती. आता राधाला 5वा महिना सुरू होता. जसजसं बाळ फिरायचं तसतसं तिला त्रास व्हायचा. कधी कधी किक पण करायचा. जेव्हा अनंत तिच्या पोटावर किस करायचा, त्याच्यावरून प्रेमाने हात फिरवायचा, तेव्हा बाळ जास्त किक करायचं. आता राधा पण गोलूमोलू झाली होती. आईपणाचे सौंदर्य तिच्या चेहऱ्यावर आलं होतं. आता राधाला 7वा महिना चालू होता. अनंत तिचा डोहाळे जेवणाचा प्रोग्राम करायचा ठरवतो. राधा त्याला म्हणते, अनंत तुमच्या पप्पांना पण बोलवा. अनंत पण ऐकतो आणि खूप वर्षातून पप्पांना फोन करून ही आनंदाची बातमी देतो. त्यांना पण खूप आनंद होतो आणि ते हातची कामं सोडून इकडे यायला निघतात. अनंतला तर विश्वासच बसत नाही की त्याचे पप्पा आले म्हणून. तो पळत जाऊन त्यांना मिठी मारतो. ते येताना त्यांनी राधासाठी खूप खायचं सामान आणलं होतं. ते तिला देतात आणि म्हणतात, सुनबाई अजून काही खायचं असेल तर या पप्पांना सांग, तुला आणखी आणून देतील. राधा पण हसून हो म्हणते. आज खूप वर्षानंतर अनंतचं घर भरलेलं वाटत होतं. आता राधाचे दिवस भरले होते. अचानक रात्री तिला लेबर पेन चालू झाला आणि अनंत तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन आला. काही वेळाने बाळाचा रडण्याचा आवाज आला. अनंत तर एवढा हॅपी असतो की त्याचा आनंद गगनात मावत नव्हता. इकडे आतमध्ये राधा डॉक्टरला विचारते, बाळ कसं आहे? डॉक्टर तिला म्हणतात, बाळ एकदम ठणठणीत आहे, तुझ्यासारखी क्यूट परी झाली तुला. ती सांगते, बाळाला त्याच्या पप्पांकडे द्या आणि त्या क्षणाचे फोटो काढा. बाळाला घेऊन सिस्टर बाहेर येतात आणि अनंतच्या हातात देतात. अनंत तर एवढा हॅपी असतो की त्याला कळतच नाही. तो त्याच्या प्रिन्सेसच्या कपाळावर किस करतो. इकडे सिस्टर पटकन त्याचे फोटो काढते. प्रिन्सेसला घेण्यासाठी एकेकाचे नंबर लागले होते. अनंत राधाविषयी विचारतो, त्या पण ठीक आहे. आज राधा बेबीला घेऊन घरी येते. अनंतने बेबीचं वेलकमची पूर्ण तयारी केली होती. बेबीचं नाव अनंत सौम्या ठेवतो. सौम्या अनंत जगताप. हे बोलताना त्याच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. एक वर्षानंतर आज त्यांच्या घरात सगळ्यांची धावपळ चालू होती, कारण आज सौम्याचा पहिला बर्थडे होता. अनंतने खूप मोठी पार्टी ठेवली होती. एक एक करून सगळे येत होते, पण राधा आणि सौम्या त्याला दिसत नव्हती. तो त्यांना बघायला रूममध्ये जातो आणि पाहतच राहतो, कारण दोघांनी सारखा ड्रेस घातला होता. त्यात दोघी पण परीसारख्या सुंदर दिसत होत्या. अनंत सौम्याजवळ जातो आणि तिच्या कपाळावर किस करत तिला उचलतो आणि राधाला पण जवळ ओढून म्हणतो, बायको खूप सुंदर दिसते तू आज. काय नवऱ्याला मारायचा प्लॅन आहे का? राधा लाजून खाली पाहते. अनंत त्या दोघांना घेऊन बाहेर येतो. ते तिघं मिळून केक कट करतात. सगळे सौम्याला आशीर्वाद आणि शुभेच्छा देतात आणि काही वेळाने निघून जातात. राधा सौम्याला झोपवते. तोच अनंत आत येतो आणि तिला उचलून बेडवर घेऊन जातो आणि म्हणतो, चल आता रोमांस करूया. राधा त्याच्याकडे बारीक डोळे करून पाहत म्हणते, एका मुलीचे पप्पा झाला तरी रोमांस करायचा आहे का? अनंत तिच्या गालावर किस करत म्हणतो, आपण म्हातारे झालो तरी मी असाच रोमांस करेल. त्याचं बोलणं ऐकून राधाला हसू येतं आणि ती त्याच्या ओठाला किस करते. त्यांची फॅमिली कंप्लीट झाली होती. ते त्यांच्या आयुष्यात खुश आहेत. आपण पण आपल्या फॅमिलीवर असंच प्रेम करूया आणि आनंदी राहूया. तर ही कथा कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.